बातमीपत्रात पुन्हा आपलं स्वागत. मी तात्यासाहेब मोरे. आता पाहूया सविस्तर वृत्त. पारंपरिक गीतांच्या तालावर धरलेला फेर, प्रोत्साहनासाठी टाळ्यांचा गजर आणि महाराष्ट्राच्या लोककलेचा जागर अशा उत्साही वातावरणात आज महिलांनी दिलखुलास कलाविष्कार सादर केला. निमित्त होतं भागीरथी महिला संस्थेनं आयोजित केलेल्या पारंपरिक लोककला स्पर्धेचं. तब्बल नऊ हजार महिलांच्या मांदियाळीतून आज दिवसभर रंगलेल्या स्पर्धेमुळं महाराष्ट्राच्या गौरवशाली लोककलेला आणि स्त्रियांच्या कलाविष्काराला बहर आला. झिम्मा फुगडी स्पर्धेच्या निमित्तानं जिल्ह्यातील हजारो महिला एकत्र येतात आणि रोजचे ताणतणाव विसरून पारंपरिक खेळांचा आनंद लुटतात. Channel B च्या थेट प्रक्षेपणाद्वारे लाखो दर्शकांनी घर बसल्या झिम्मा फुगडीचा आनंद घेतला.
चूल आणि मूल किंवा नोकरी व्यवसायाच्या चक्रात अडकलेल्या महिलांचा एक दिवस आनंदानं आणि उत्स्फूर्त कलाविष्कारानं रंगावा आणि महाराष्ट्राची लोककला जिवंत राहावी यासाठी धनंजय महाडिक युवा शक्ती महिला आघाडी प्रेरित भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं दरवर्षी पारंपरिक लोककला स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. दरवर्षी या स्पर्धेचा प्रतिसाद वाढतोय. यंदा सुमारे नऊ हजार महिलांनी या स्पर्धेत सहभागी होऊन प्रचंड प्रतिसाद दिला. आज सकाळी अकरा वाजल्यापासूनच मार्केट यार्ड जवळील रामकृष्ण मल्टीपर्पज हॉलकडं महिलांची पावलं वळत होती. नटून थटून, केसात गजरा माळून, कोल्हापुरी साज, नथ, बिंदी अशा आभूषणांनी सजून नऊवारी साडीत आलेल्या शेकडो महिलांनी रामकृष्ण मल्टीपर्पज हॉलचा परिसर गजबजून गेला होता. दुपारी साडेबाराच्या सुमाराला या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. बारामती ॲग्रिकल्चर ट्रस्टच्या विश्वस्त सुनंदाताई राजेंद्र पवार या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. तर भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सौभाग्यवती शौमिका महाडिक, इचलकरंजीच्या नगराध्यक्षा अलका स्वामी, पेठवडगावच्या उपनगराध्यक्षा प्रविता सालपे, जयसिंगपूरच्या नगराध्यक्षा डॉक्टर नीता माने, आजऱ्याच्या नगराध्यक्षा ज्योत्स्ना चराटी, हुपरीच्या नगराध्यक्षा जयश्री गाठ, पन्हाळ्याच्या नगराध्यक्षा रुपाली धडेल, राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्षा संगीता खाडे, भाजप जिल्हाध्यक्षा वैशाली पसारे, काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा सुप्रिया साळोखे आणि शिवसेनेच्या जिल्हा संघटक शुभांगी पवार यांच्या उपस्थितीत या स्पर्धेला प्रारंभ झाला. यावेळी बोलताना सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनी स्पर्धेला अभूतपूर्व प्रतिसाद दिल्याबद्दल महिलांना धन्यवाद दिले. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या झिम्मा फुगडी स्पर्धेचं दरवर्षी आयोजन करत असून वर्षभर भागीरथी संस्थेच्या उपक्रमातून महिलांना स्वावलंबी बनवत असल्याचं सौभाग्यवती महाडिक यांनी सांगितलं. बांबूपासून आणि कागदापासून विविध वस्तू बनवण्याचं प्रशिक्षण आगामी काळात दिलं जाईल असंही महाडिक यांनी सांगितलं.
सुनंदाताई पवार यांनी बोलताना महिलांचं आरोग्य आणि कौटुंबिक जबाबदारी याबद्दल विश्लेषण केलं. घरातील व्यक्तींचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य राखण्याची जबाबदारी स्त्रीवर असते, पण त्यातून त्या स्त्रीच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होतं. ही परिस्थिती बदलण्याची गरज पवार यांनी बोलून दाखवली. पर्यावरण रक्षण ही काळाची गरज असून झिम्मा फुगडी स्पर्धेतून सामाजिक भान जपल्याबद्दल सुनंदा पवार यांनी महिलांचं अभिनंदन केलं. जिल्हा परिषद अध्यक्षा शौमिका महाडिक यांनी बोलताना नमामी पंचगंगा उपक्रमांतर्गत स्वच्छ सुंदर पंचगंगा करण्यासाठी जिल्हा परिषद प्रयत्नशील आहे. या उपक्रमाला महिलांनी साथ द्यावी असं आवाहन केलं. तर सोशल ऑडिट बोर्डच्या संचालिका सविता वोरा यांनी भागीरथी संस्थेच्या कार्याचं कौतुक करून सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनी महिला सबलीकरणाचे उपक्रम निरंतर सुरू ठेवावेत असं आवाहन केलं. भागीरथी महिला संस्थेच्या तालुकावार कार्यकारिणीसाठी महिलांची निवड करण्यात आली आहे. या पदाधिकाऱ्यांना निवडीची पत्र उपस्थितांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. भागीरथीच्या वतीनं बनवण्यात आलेल्या नव्या वर्षाच्या कॅलेंडरचं प्रकाशन उपस्थितांच्या हस्ते करण्यात आलं. दुपारनंतर स्पर्धेतील खेळांना रंगत आली आणि मराठमोळ्या लोककलांना उजाळा मिळाला. दरम्यान स्पर्धास्थळी खासदार धनंजय महाडिक, पृथ्वीराज महाडिक यांनी भेट देऊन स्पर्धकांना प्रोत्साहन दिलं. तर झी मराठी वाहिनीवरील लागिरं झालं जी या मालिकेतील अजिंक्य आणि शीतल यांनी कार्यक्रमस्थळी उपस्थिती लावून महिलांसोबत धमाल केली. अजिंक्यला कॅमेऱ्यात टिपण्यासाठी महिलांची एकच झुंबड उडाली होती. उत्तम अभिनेत्यासाठीची स्पर्धा सुरू असून त्यासाठी दर्शकांनी आपल्याला मतदान करावं, तसंच उत्तम Kolhapur साठी पुन्हा एकदा धनंजय महाडिक यांनाच मतदान करून खासदार बनवावं असं आवाहन अजिंक्यनं केलं. विविध विभागात स्पर्धा घेण्यात आल्या. झिम्मा फुगडी, काटवटकाणा, उखाणे, छुईफुई, घागर घुमवणं, सूप नाचवणं अशा विविध पारंपरिक लोककला आणि खेळांमध्ये महिला वर्ग दंग झाला. प्रेक्षक महिलांकडून मिळणारा टाळ्यांचा प्रतिसाद, संगीताची धून आणि पारंपरिक गीतं अशा वातावरणात स्पर्धेला रंग भरला. कोल्हापुरी फेटे, भगव्या टोप्या परिधान करून आलेल्या आणि आपल्या सादरीकरणातून समाज प्रबोधनात्मक संदेश देणाऱ्या पारंपरिक लोककलांनी उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. प्रचंड गर्दी तरीही नेटक्या संयोजनामुळे शिस्तबद्धरित्या आणि अपूर्व उत्साहात जल्लोषात ही स्पर्धा पार पडली. अशा प्रकारचा उपक्रम आयोजित करून महिलांना एक दिवस आनंददायी आणि चैतन्यानं भारलेला दिवस अनुभवण्याचं समाधान दिल्याबद्दल भागीरथी महिला संस्था आणि महाडिक कुटुंबियांबद्दल अनेक महिलांनी गौरवोद्गार काढले.
आज मला खूप बरं वाटलं, छान वाटलं. सर्वजणी महिला खूप एन्जॉय करायला लागलेत आणि खूप बरं वाटलं. म्हणजे वहिनी साहेबांच्यामुळे आम्हाला हे सर्व घडलं आणि खूप साहेबांमुळे सुद्धा आम्हाला यात सहभागी होता आलं या कार्यक्रमामध्ये, त्यामुळे खूप आम्हाला बरं वाटलं. त्यांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो.
पण आता इकडं आम्हाला एक मोठं व्यासपीठ मॅडमनी मिळवून दिलेलं आहे आणि मी एक मुस्लिम मुलगी आहे तरी मी मराठी लुक आज घेतलेला आहे की मराठी नवरीचा वेशभूषित भाग घेतलेला आहे आणि मला आजचा दिवस इतका आवडला, खूप छान गेला आणि कार्यक्रम इतका छान होता ना की अरुंधती वहिनींचा आणि खासदार धनंजय महाडिक सरांचं खूप खूप अभिनंदन याच्यासाठी.
गेली चार ते पाच वर्ष झालं मी या कार्यक्रमात झिम्मा फुगडी या कार्यक्रमात सहभाग घेते आणि अरुंधती मॅडमनी हा जो स्त्रियांसाठी कार्यक्रम ला राबवलेला आहे त्यामुळे आम्हाला तरुणींना खूप मोठं व्यासपीठ मिळालेलं आहे. मी त्यांची आभारी आहे की त्यांनी हा कार्यक्रम राबवला.
मी इथं झिम्मा फुगडी व उखाणे स्पर्धेसाठी आलेले आहे. आजच्या दिवशी खूप आनंद होतोय की वहिनीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आमच्या खूप महिलांना इथं प्रतिसाद मिळालेला आहे. खूप महिलांच्या हा पारंपरिक वेशभूषा केलेली आहे. काही आजचा खूप दिवस खूप मस्त गेले. सगळे नियोजन मस्त मॅडमांनी केलेलं आहे. साहेबांचाही खूप अभिनंदन आभार मानते की महिलांना खेळण्यासाठी इतकं उत्स्फूर्तपणे साथ मिळत मिळत आहे.
आम्हाला खूप आनंद वाटतो, कारण का अरुंधती मॅडम आणि धनंजय महाडिक यांनी हे व्यासपीठ निर्माण करून दिल्याबद्दल महिलांना खूप अभिमान वाटतो.
हा दिवस खूप छान वाटला आणि मी पारंपरिक वेशभूषामध्ये भाग घेतला होता आणि मी मी Kolhapur ची महालक्ष्मी झालेली आहे आणि झिम्मा आणि झिम्मा फुगडी ब झिम्मा फुगडी बघायला आले. मी इथं प्रगट झालेले आहे.
आज मी सी पी आरकडून एकशे आठची डॉक्टर इथं या झिम्मा फुगडी या लोककले स्पर्धेसाठी आलेले होते. झिम्मा फुगडी हा लोककले स्पर्धेचा कार्यक्रम भागीरथी महिला संस्थेतर्फे जो आयोजित केलेला आहे, तर तो Kolhapur जिल्ह्यासाठीच नव्हे तर महाराष्ट्र राज्यातून हा एवढा मोठा कार्यक्रम यावेळी मी बघितला आहे आणि याच्यामधून खेडेपाड्यातून सुद्धा महिला आलेल्या आहेत. त्यांच्यासाठी नक्कीच हे व्यासपीठ फार मोठं व्यासपीठ आहे आपल्या कलागुणांना दाखवण्यासाठी.
रामकृष्ण मल्टीपर्पज हॉलमध्ये या स्पर्धेसाठी जय्यत तयारी करण्यात आली होती. सहभागी झालेल्या प्रत्येक महिलेला सहज सेवा ट्रस्ट संस्थेच्या वतीनं मोफत जेवण देण्यात आलं. संस्थेचे अध्यक्ष सन्मती मिरजे, प्रमोद पाटील यांनी त्यासाठी परिश्रम घेतले. वाहनांसाठी स्वतंत्र पार्किंग व्यवस्था, नोंदणीची व्यवस्था, रुग्णवाहिका आणि डॉक्टरांचं पथक स्पर्धेच्या ठिकाणी तैनात होतं. या स्पर्धेसाठी एकूण पाच लाख रुपयांची बक्षिसं जाहीर करण्यात आली होती, तर युवतींसाठी पन्नास हजार रुपये बक्षिसाचा वेगळा झिम्मा ठेवण्यात आला होता. त्यालाही उदंड प्रतिसाद मिळाला. याशिवाय स्पर्धेत सहभागी प्रत्येक महिलेला प्रमाणपत्र देण्यात आलं. लहान थोर अनेक महिलांनी पारंपरिक वेशभूषा आणि साजशृंगार करून विविध खेळांमध्ये दिलखुलासपणे सहभाग घेतला. अनेक महिलांनी आपल्या खेळातून लेक वाचवा, झाडे लावा, प्रदूषण टाळा असे सामाजिक संदेश दिले. जी एस चहा हे या स्पर्धेचे प्रायोजक होते, तर radio city ninety five F M हे माध्यम प्रायोजक होते. या स्पर्धेचा आनंद घरबसल्या लुटता यावा यासाठी Channel B च्या वतीनं संपूर्ण स्पर्धेचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं.
त्याचाही लाभ अनेकांनी घर बसल्या घेतला. रात्री उशिरा स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला.